आज 24 डिसेंबर, ज्या थोर महापुरुषाचं नाव आपल्या विद्यालयाला लाभलेलं आहे, असे परमपूज्य साने गुरुजी यांचा जयंती दिन आणि या दिनानिमित्त एक उत्सव आपण साजरा करत असतो. जे गुणवंत विद्यार्थी आहेत, जे कीर्तिवंत विद्यार्थी आहेत, जे यशवंत विद्यार्थी आहेत, अशांचा सत्कार आपण साने गुरुजी जयंती दिनानिमित्त करत असतो. तो कार्यक्रम आपला 1 वाजता सुरू होईल. तत्पूर्वी भेगडे सरांनी जसं सांगितलं की आजच्या काळामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असणं गरजेचं आहे. विज्ञानाची जोड असेल तरच आपली प्रगती होऊ शकते आणि मानवी जीवन अधिक सुखी होऊ शकतं. आपल्या विद्यालयातील विद्यार्थी आणि विज्ञान विषय शिक्षक यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी 3 गटांमध्ये हे विज्ञान प्रदर्शन आज आयोजित केलेलं आहे. 40-40 मिनिटाचे 3 टप्पे आपण या विज्ञान प्रदर्शनासाठी केलेले आहेत. पाचवी ते आठवीचे मुलं मुली एक गट असेल, नववी ते 12वीच्या मुलींचा एक गट असेल, नववी ते 12वीच्या मुलांचा तिसरा गट असेल. असे 3 गट या ठिकाणी प्रदर्शन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कोणताही गोंधळ होणार नाही, प्रत्येकाला व्यवस्थित ते मॉडेल वगैरे समजून घेता आले पाहिजेत, याकरता आपण हे नियोजन केलेलं आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना सांगायला आनंद वाटतो, जाहीर करायला मला आनंद वाटतो की विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. आता या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये इयत्ता 5वी ते 9वीच्या मुली, सॉरी, इयत्ता 9वी ते 12वीच्या मुली या ठिकाणी या प्रदर्शनाचा आनंद घेतील. दुसऱ्या टप्प्यामध्ये 5वी ते 8वीचे मुलं मुली या विज्ञान प्रदर्शनाची माहिती करून घेतील.